नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, आज मला विषयाकडे वळण्याआधी पहिली आठवण करून देतो की प्रतिपक्षतर्फे प्रकाशित करण्यात आलेल्या अश्वमेध 2024 या मराठी किंवा हिंदी पुस्तकाविषयी तुम्हाला माहिती हवी असेल, कसं मागवायचं, तर त्याचा तपशील तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. असो, आज ज्या विषयाकडे मी वळणार आहे तो विषय राज ठाकरे असा आहे. राज ठाकरे यांनी काल परवा मुंब्रा या ठाण्यालगतच्या एका उपनगरामध्ये, जिथे प्रामुख्याने मुस्लिम बहुल वस्ती आहे, अशा ठिकाणी जी मोठी सभा घेतली, दणदणीत सभा घेतली आणि त्या सभेमध्ये त्यांनी ज्या प्रकारे श्रीकांत शिंदे आणि नरेश म्हस्के यांना आपले उमेदवार म्हणून पेश केले वगैरे वगैरे, अशाच सभेमध्ये त्यांनी परत एकदा 5 वर्षांनंतर लाव रे तो व्हिडिओ या शब्दांचा उल्लेख केला आणि मीडियाची पण माध्यमांची पण खिल्ली उडवली की लाव रे तो व्हिडिओ हे आपण बोललो सहजपणे, पण त्याचीच कशी टॅगलाईन बनवण्यात आली वगैरे वगैरे. पण मुद्दा वेगळा आहे मित्रांनो. लाव रे तो व्हिडिओ यावरून 5 वर्षापूर्वी जी धमाल उडालेली होती, जेव्हा राज ठाकरे शिवसेना भाजप युतीच्या विरोधात आणि काँग्रेस राष्ट्रवादी यांच्या समर्थनाला उतरल्यासारख्या 8-10 दणदणीत सभा त्यांनी घेतल्या होत्या आणि भाजप आणि शिवसेना यांच्या विरोधात तोफा टाकल्या होत्या, तेव्हा अनेकांना गुदगुल्या झाल्या होत्या आणि त्यातूनच मग लावरे तो व्हिडिओ ही टॅगलाईन झाली होती. त्याचा उल्लेख सहसा नंतरच्या काळात खुद्द राज ठाकरेंनी किंवा मनसेने फार केला नाही, पण त्याच महाराष्ट्र नवनिर्माण सेना किंवा राज ठाकरे यांची खिल्ली उडवण्यासाठी भाजपपासून महाविकास आघाडीपर्यंत अनेकजण उत्साहात लावरे तो व्हिडिओ या शब्दांचा उच्चार करत होते आणि तोच संदर्भ घेऊन राज ठाकरे यांनी फक्त एक छोटीशी क्लिप आज फक्त एक छोटा व्हिडिओ आणलाय असं म्हणत तो व्हिडिओ दाखवला आणि तो अपेक्षितच होता. खरं तर हा व्हिडिओ गेली वर्ष 1.5 वर्ष सोशल मीडियामध्ये धुमाकूळ घालतोय.
सातत्याने कुठे ना कुठे कोणतरी कोणाला फॉरवर्ड करतोय किंवा वेगवेगळ्या प्रकारे जे यूट्यूबर्स आहेत ते सुद्धा त्या व्हिडिओची थोडा तुकडा कुठेतरी दाखवून उद्धव ठाकरे, संजय राऊत, आदित्य ठाकरे यांना खिजवत असतात. पण चुकूनही संजय राऊत, उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरे आणि शिल्लक शिवसेनेच्या कोणाही नेत्याची त्या व्हिडिओला उत्तर देण्याची हिंमत झालेली नव्हती, कारण उत्तर नव्हतंच आणि आत्तासुद्धा उत्तर नाहीच आहे. किंबहुना तो व्हिडिओ दाखवण्याचं कारण असलेल्या सुषमा अंधारे यासुद्धा उबाठा शिवसेनेची धडाडणारी तोफ वगैरे वगैरे सांगितलं जातं, पण इतकं बंबार्डिंग सोशल मीडियातून, त्या क्लिपमधून आणि खुद्द सुषमा अंधारे यांच्यावर होत असताना सुद्धा सुषमा अंधारेंनी चुकूनही आपल्या त्या जुन्या व्हिडिओबद्दल चकार शब्द बोलण्याची कधी हिंमत केली नाही, कारण देण्यासारखं उत्तर नव्हतं. आई बसली आई बसली असं म्हणून हिंदूंच्या परंपरांना, पूजा प्रकाराला हिणवणाऱ्या सुषमा अंधारे एक नेतेपद, एका पक्षाचं काय ते हेलिकॉप्टर मिळावं म्हणून वारकऱ्यांसाठी चपात्या पोळ्या लाटायला सुद्धा पोहोचल्या, पूजा अर्चा करायला लागल्या, नाचगं घुमा म्हणण्यापर्यंत गेल्या. त्या सुषमा अंधारेंनी आपल्या त्या जुन्या रेकॉर्ड केलेल्या क्लिपबद्दल बोलण्याची हिंमत करावी ही अपेक्षा कोणीच बाळगत नव्हता. त्यामुळे आडीमिळी गोपछेळी असा प्रकार उद्धव बाळासाहेब ठाकरे उर्फ उबाठा शिवसेनेमध्ये होता. आणि वर्ष दीड वर्ष झालं सुषमा अंधारेंची ती क्लिप सातत्याने दाखवली जात होती, सोशल मीडियात फिरत होती, कोणी ती शिळी होऊ देत नव्हता. पण त्यावर हाणून पाडायचं म्हणून रोज सकाळी 9 वाजता कॅमेरासमोर येणारे संजय राऊत त्याबद्दल चकार शब्द बोलले नाहीत. पण राज ठाकरे यांनी तीच क्लिप लाव रे तो व्हिडिओ म्हणून दाखवल्यानंतर जी काय प्रतिक्रिया उमटली आहे ती बघितल्यानंतर मला 1950-60च्या दरम्यान एक संगीत म्युनिसिपाल्टी नावाचं नाटक आलं होतं, त्याची आठवण आली.
त्या काळात संगीत नाटकांचा जमाना होता आणि त्यामध्ये हे संगीत म्युन्सिपाल्टी नाटक आलं होतं आणि मला आता फारसं त्यातलं काय आठवत नाही, पण त्यात एक गाणं होतं, एक गीत होतं, पद होतं, आग रामेश्वरी बंब सोमेश्वरी. त्या ओळी मला आठवल्या, आग रामेश्वरी बंब सोमेश्वरी. म्हणजे नव्याने आलेल्या महापालिका, काय त्या नगरपालिका यांच्या कारभारात किती गोंधळ असतो वगैरे वगैरे याचं वर्णन करणारं ते गीत आहे की आग लागली तर विझवण्याची जबाबदारी म्युन्सिपाल्टीकडे असते आणि म्हणून म्युन्सिपाल्टीकडे अग्निशमन दल असतं आणि ते अग्निशमन दलाच्या गाड्या आग विझवायला धाव घेतात, त्याला बंब म्हणतात. आणि त्याची खिल्ली उडवणारं हे गीत होतं, आग रामेश्वरी बंब सोमेश्वरी. म्हणजे आग लागली कुठे आणि बंब पोचला कुठे, त्याचं मला स्मरण झालं. याचं कारण ज्या हेतूने जाणीवपूर्वक हीच क्लिप वेगवेगळे यूट्यूबर्स, वेगवेगळे कोण असतील ते भाजपचे समर्थक शिवबाठावर शरसंधान करताना ती क्लिप दाखवतात, तीच क्लिप राज ठाकरेंनी दाखवली होती आणि ती सरळ सरळ उद्धव ठाकरेंना वर्ष दीड वर्ष सवाल विचारणारी होती की कुठच्या तोंडाने तुम्ही सुषमा अंधारे यांना स्वपक्षात घेतलं, ज्या सुषमा अंधारेंचा सगळा उमेदीचा काळ हिंदू धर्माची निंदा नालस्ती करण्यात, हिंदू दैवतांची टिंगल टवाळी करण्यात आणि त्याच्याही पलीकडे उद्धव ठाकरेच नव्हे तर त्यांचे सुपुत्र आदित्य ठाकरे आणि त्यांचे वडील अलीकडे चोरीला गेलेले वडील बाळासाहेब ठाकरे यांची अत्यंत खालच्या स्तरावर जाऊन हेटाळणी करणाऱ्या सुषमा अंधारे यांना उबाठा शिवसेनेत घेऊन थेट नेते पदापर्यंत उद्धव ठाकरे कसे घेऊन गेले हा सवाल आत्तापर्यंत हजारो वेळेला वेगवेगळ्या माध्यमातून विचारला गेला, पण तो विचारण्याची हिंमत नसलेली आपल्याकडची आविष्कार स्वातंत्र्यवादी पत्रकारिता, एकाही पत्रकाराने हा प्रश्न उद्धव ठाकरेंना विचारला नाही. तुम्ही रवींद्र वायकर यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केलेत आणि त्यांना तुमच्या पक्षात सोबत कशाला घेतलेत, त्यांना उमेदवारी कशाला दिली, असे उद्धव ठाकरेंनी केलेले सवाल अगत्याने दाखवणारा मीडिया हा चुकूनही तुम्ही सुषमा अंधारेंना तुमच्या पक्षात घेऊन उपनेता म्हणून सन्मानित का केलं असा प्रश्न विचारणारा एकही मायका लाल पत्रकार मराठीत मातोश्रीवर जाऊन हे बोलू शकला नव्हता.
इथे तुम्हाला कळतं की गोदी मीडिया कोण आहे, चाय बिस्कुट किंवा HMV media कोण आहे, याची सुषमा अंधारेंची क्लिप म्हणजे साक्ष आहे. याचं उत्तर उद्धवकडे नाही आहे याची खात्री असल्यामुळेच राज ठाकरे यांनी ती क्लिप तेवढीच दाखवली. 85 वर्षाच्या म्हाताऱ्याच्या लटलटणाऱ्या हातामध्ये तलवार द्यायची आणि तो थरथरणारा हात काय करणार होता? अरे चल की, कर ना दहीहंडी, सगळ्यात वरच्या थराला तुझ्या पोराला पाठव आणि सगळ्यात खालच्या थराला तू उभा राहा, अशा थरावर येऊन उद्धव ठाकरे यांची अगत्यपूर्वक हेटाळणी करणाऱ्या सुषमा अंधारे आज शिवबाठाच्या उपनेत्या आहेत, धडाडणारी तोफ आहेत. पण हा सवाल उद्धव ठाकरेंना विचारण्याची हिंमत कोणी केली नव्हती. त्याच गोष्टीला राज ठाकरे यांनी महायुतीच्या प्रचारसभेमध्ये हात घातला. एकच क्लिप आणली, एकच व्हिडिओ आणलाय असं म्हणून राज ठाकरे यांनी नेमकी तीच क्लिप दाखवली ज्याच्यामध्ये वंदनीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख यांचा उल्लेख सुषमा अंधारे म्हाताऱ्या असा करतात आणि राज ठाकरेंनी नेमका तोच दुखण्यावर बोट ठेवणारा प्रश्न विचारला जो वास्तविक मराठी पत्रकारांनी आजपर्यंत डझनभर वेळा तरी उद्धव ठाकरेंना विचारायला हवा होता, आदित्य ठाकरेंना, संजय राऊतांना विचारायला हवा होता. पण जी हिंमत मराठी पत्रकारिता गमावून बसली आहे ती हिंमत राज ठाकरेंनी मुंब्र्याच्या सभेत करून दाखवली. माझे वडील चोरले, माझे वडील चोरले म्हणून रडणाऱ्यांना आपल्या पित्याचा अपमान, आपल्या पित्याचा अपमान केला, बाळासाहेबांचा अपमान केला म्हणून दिवसा ढवळ्या रात्रंदिवस टाहो फोडणाऱ्यांना राज ठाकरे यांनी त्या सभेत सवाल केला की सुषमा अंधारे ज्याचा म्हाताऱ्या म्हणून उल्लेख करतायत ते कोणाचे वडील आहेत नेमके? ज्या वडिलांचा अपमान, अभिमान, स्वाभिमान म्हणून सहानुभूती आहे, सहानुभूती आहे म्हणून टाहो फोडणारा मीडिया जो आहे त्यालाही राज ठाकरेंनी हा सवाल केला आहे की सुषमा अंधारे ज्या म्हाताऱ्याविषयी बोलतात त्या म्हाताऱ्याविषयी मराठी माध्यमातले पत्रकार उद्धव ठाकरेंना का प्रश्न विचारत नाहीत की उद्धव ठाकरे, तुमच्या जन्मदात्याचा इतका प्रचंड सन्मान शिवबाठामध्ये येण्यापूर्वी सुषमा अंधारे करत होत्या, त्यांना तुम्ही त्याबद्दल पद्मश्री द्यावी अशी भारत सरकारकडे मागणी का केली नाही, असा सवाल एका तरी मराठी पत्रकाराने उद्धव ठाकरेंना विचारला आजपर्यंत नसेल तर राज ठाकरे यांनी हा लावरे तो व्हिडिओ म्हणून दाखवलेली जी क्लिप आहे त्या क्लिपचा रोख फक्त उद्धव ठाकरे, संजय राऊत किंवा आदित्य ठाकरे यांच्याकडे नाही आहे. राज ठाकरे यांचा रोख सरळ सरळ एकूणच मराठी पत्रकारितेकडे आहे. रोज सकाळी 9 वाजता जे गटार फुटतं ते गोळा करून चॅनेलवरून प्रवाहित करणारे जे आहेत पत्रकार, कॅमेरामन, त्यांना राज ठाकरे यांनी यापूर्वीच सांगितलं होतं, तुम्ही दाखवायचं बंद करा, ते गटार फुटायचं बंद होईल. गटाराचं फुटलेलं तोंड बंद करणं हे मराठी पत्रकारांच्या हाती आहे. तुम्ही ते बादल्या बादल्या गोळा करून आपल्या चॅनेलवरून प्रवाहित करू नका, सांगितलं होतं राज ठाकरेंनी. त्याच मराठी पत्रकारांना राज ठाकरेंनी आरसा दाखवलेला आहे. ही क्लिप नाहीतर कोणाची तरी ऑडिओ क्लिप, आम्ही याचा काय तो दुजोरा देत नाही, आम्ही याची गॅरंटी देत नाही म्हणून कुठल्याही क्लिप उचलून दाखवायच्या. मग ही तर अधिकृत क्लिप आहे. आज तागायत सुषमा अंधारेंनी ती नाकारलेली नाही. मग ती क्लिप दाखवून उद्धव, आदित्य किंवा संजय राऊत यांना प्रश्न विचारण्याची हिंमत मराठी माध्यमांनी का केली नाही, हाच मुंब्र्याच्या सभेत राज ठाकरेंनी विचारलेला सवाल आहे की सुषमा अंधारे त्या भाषणामध्ये ज्या म्हाताऱ्याचा उल्लेख करतात ते पिताश्री कोणाचे आहेत, जन्मदाते कोणाचे आहेत, त्यात अपमान होतो की सन्मान होतो? आणि अपमान होत असेल तर अपमान करणाऱ्याचा उपनेता म्हणून शिवबंधन बांधून सन्मान का केला? किती मूलभूत सवाल आहे बघा. आणि तो मूलभूत सवाल केवळ उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरेंपुरता मर्यादित नाही आहे. आविष्कार स्वातंत्र्याच्या घोड्यावर अखंड बसून दौडणारे जे कोणी आहेत त्या प्रत्येकाला राज ठाकरेंनी सवाल केला आहे की उठसूट महाराष्ट्राचा अपमान, मुंबईचा अपमान, मराठी अस्मितेचा अपमान म्हणून रडणारे जे आहेत त्यांना आपल्या पित्याची इतकी अवहेलना, हेटाळणी ही अपमानास्पद का वाटलेली नाही आणि अपमान करणाऱ्याला ते पुत्र, सुपुत्र, प्रपौत्र सन्मानित का करतात, हा राज ठाकरेंनी उपस्थित केलेला सगळ्यात मोठा सवाल आहे. पण त्याचं उत्तर ना संजय राऊतकडे आहे, ना आदित्य ठाकरेंकडे, ना उद्धव ठाकरेंकडे. आणि उत्तर असणार कुठून? उद्धव ठाकरेंच्याच भाषेत बोलायचं तर संभाजीराजेंना गेल्या राज्यसभा निवडणुकीच्या वेळेला तिकीट देताना किंवा उमेदवारी देताना आमच्याकडून चूक झाली असेल, आम्ही शेण खाल्लं असेल, असं खुद्द उद्धव ठाकरे जाहीर सभेत बोलतात की संभाजी राजेंच्या बाबतीत आम्ही शेण खाल्लं असेल, तुम्ही का खाता? तो संदर्भ इथे जोडला तर उद्धव ठाकरे सरळ सरळ सांगतायत की सुषमा अंधारेने माझ्या जन्मदात्याला, महान जन्मदात्याला, माझ्या वडिलांना भयंकर घाणेरड्या शब्दामध्ये अपमानित केलेलं आहे, पण ते अपमानित झालेले असताना सुद्धा त्यांना शिवबाठामध्ये घेऊन मी शेण खाल्लं असेल, पण पत्रकार का शेण खातायत? उद्धव ठाकरे स्वतः कबूल करतील, हा मी शेण खाल्लं. राज ठाकरे नेमका तोच संदर्भ घेऊन प्रश्न विचारतायत की बाबा उद्धव ठाकरे शिवबाठाचे पक्षप्रमुख यांनी शेण खाल्लं असेल सुषमा अंधारेंना उपनेता करून शिवबंधन बांधून, पण मराठी पत्रकार शेण का खातायत हा राज ठाकरेंचा त्या मुंबऱ्याच्या व्हिडिओ नंतरचा सवाल आहे. तेरी भी चुप मेरी भी चुप आणि मिळी गुपचूप, बोलायचं कोणी ऐकायचं कोणी, बोलायचं कोणी ऐकायचं कोणी. आणि अर्थातच संजय राऊतांची त्या स्वप्ना पाटकरची ऑडिओ क्लिप गाजते, कोणी त्याच्याबद्दल जबाबदारी न घेता सुद्धा ती क्लिप दाखवते, ऐकवते का? सांगायचा मुद्दा असा मित्रांनो की राज ठाकरे एकच व्हिडिओ घेऊन आले, एकाच सभेत बोललेत, पण किती लोकांची तोंड त्यांनी अक्षरशः फेविकॉल लावून बंद करून टाकली बघा. आहे उत्तर. आणि उत्तर मला ते रामेश्वरी सोमेश्वरी आठवण्याचं कारण तेच आहे. हा सवाल उघड उघड सगळ्या मराठी पत्रकारांसाठी होता राज ठाकरे यांचा, आणि तितकाच तो उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊतसाठी होता. पण त्यापैकी कोणामध्येही तेवढी हिंमत नाही आणि त्यांच्याच भाषेत बोलायचं तर ते तितके मर्द नाहीत की राज ठाकरेंच्या सडेतोड प्रश्नाला रोखठोक उत्तर देतील.
जेव्हा आपल्याला एका मोठ्या योद्ध्याला सामोरं जाता येत नाही तेव्हा महाभारत आणि कौरव पांडवांच्या युद्धामध्ये शिखंडी पुढे केला जातो. आणि म्हणूनच या विषयाला अधिक टाळणं शक्य नाही, कारण ते परत परत पुढच्या 10 दिवसात विचारलं जाईल, विधानसभेपर्यंत सातत्याने विचारलं जाईल, खुल्या व्यासपीठावरून प्रचंड गर्दीसमोर विचारलं जाईल. म्हणून त्याला लंगडं का होईना उत्तर दिलं पाहिजे, म्हणून शिखंडी पुढे करायचा, म्हणून खुद्द सुषमा अंधारेंना पुढे करण्यात आलं. सुषमा अंधारे पण उत्तर देऊ शकले नाहीत. त्यांनी परत 5 वर्षापूर्वीच्या काय त्या लावरे तो व्हिडिओमध्ये तुम्ही त्या बाजूला होतात, आता या बाजूला का आलात, माझा नाद करायचं नाही, नाहीतर ताणू ताणू मारू वगैरे अशी गावरान मराठवाडी भाषा वापरली. पण उत्तर दिलंय का? ज्यांच्या हस्ते शिवबंधन बांधून घेतलं, ज्यांच्याकडून पक्षाच्या उपनेतेपदाचं पद मिळवलं, त्यांच्या बापाची आपण इतकी अपमानास्पद लज्जास्पद हेटाळणी का केली होती, याचं उत्तर सुषमा अंधारे देऊ शकल्या का? नाही देऊ शकल्या. म्हणून आग लागली उद्धव ठाकरेंच्या पार्श्वभागाला आणि बंब धावलाय कुठचा? सुषमाताई अंधारेंचा. आग रामेश्वरी बंब सोमेश्वरी. राज ठाकरेंचा सवाल हा उद्धव ठाकरेंना, आदित्य ठाकरेंना, संजय राऊतांना होता. सुषमा अंधारे कशाला उत्तर देत आहेत? त्यांनी केलं ते त्या नाकारत नाहीत, आजही नाकारत नाहीत. त्यामुळे आपल्या पित्याचा घोर अपमान करणाऱ्या व्यक्तीला आपण उपनेता का केलं याचा खुलासा उद्धव ठाकरेंनी द्यायला पाहिजे होता. पण ते इतके मर्द आहेत की उपमर्द झाल्यानंतरही त्यांना उपरती होता येत नाही, अशी परिस्थिती आहे. असो मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.